नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, गणेश उत्सव आणि नवरात्र उत्सवात आपले मनोरंजन करण्यासाठी चांडाळ चौकडीचे तात्या अर्थात navnath dhame घेऊन येत आहेत सर्व महिलांचा आवडता गेम शो, मनोरंजनाचा मास्टर ब्लास्टर, संगीत होम मिनिस्टर. गणेश उत्सव आणि नवरात्र उत्सवात हा कार्यक्रम बुक करण्यासाठी पोस्टरवरील नंबरवर संपर्क करा.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
टान टारांग. मी आलो, मी पाहिलं, मी जिंकून घेतलं जग हे सारं. पण एवढं नटून ठटून कुठं?
आता मी कुठं जाणार एवढी नटून थटून, भैया साहेबांकडं.
हो.
जसा जसा तू म्हातारा व्हायला लागलाय ना आबा, तसा तसा तू आतून तरुण व्हायला लागलाय, आतून फुलायला लागलाय, पण पिकून गळायला लागलाय.
आपल्या गणपती मंडळाचा अध्यक्ष कोण आहे?
तुम्ही.
अध्यक्ष तू आहे.
अ, आमचे अध्यक्ष दिसले का?
अध्यक्ष?
हा.
कोणता अध्यक्ष? तंटामुक्तीचा अध्यक्ष?
हा, अहो मंडळाचे अध्यक्ष.
कोण?
सदाशिवराव.
स्वतः अध्यक्ष झाला?
आरती माहिती का आरती?
काय आरती?
हा?
आईला काय फिगर होते, काय तिचे केस, आ काय तिचे डोळे होते.
हा,
मागच्या वर्षी आली होती आपल्या मंडळात, लई जकास माल होता राव.
आरती म्हणजे पोरगी नाही म्हणलं मी.
मग
अहो आरती, गणपतीची आरती माहिती का?
अरे वर्गणी द्यायला मी काही नाही म्हणणार आहे का? वर्गणी का माझ्या खिशात मी केव्हा पण देऊ शकतो. काय होतं माहिती का, आधी मध्ये आता तुम्ही सगळं खर्च पाणी करताय आणि त्यात नेमकं काय होतं, गणपती उठायच्या वेळेस मध्ये पैसे लागले तर मग कुठे जाणार तुम्ही?
हा हा हा
आहे का गावामध्ये कोण माझ्यासारखा?
खरं. पण आबा जर मध्ये पैसे नाहीच लागले तर?
मग गेलं राहिलं. मग
अरे दगडू शेठचा गणपती कसा आहे त्या टाइम मध्ये मागवलाय मी.
हा, आबापेक्षा मोठा गणपती आणलाय.
अहो पण आमच्या सदाशिवरावला कळायला नको का? हा गावाचा गणपती बसवायला निघालेत, घरात गणपती बसलाय का अजून? हा, त्यांना कळायला नको या गोष्टी?
म्हणजे तुम्ही घरात पण गणपती बसवता का?
अहो तात्या, आता कसं सांगू तुम्हाला, तुम्हाला पण काय समजेना बाबा.
हा, आलं लक्षात.
मग लग्नाला आता झाले ना चार पाच, मग
म्हणजे तुमचं पाच सहा वर्ष झालं जवळजवळ, तरी पण तुमच्या अजून घरी गणपती म्हणताय का?
मग
या वर्षी माझ्या दारात गणपती बसू देणार नाही.
अहो आबा, तशी पण ती जागा ग्रामपंचायतची राव.
हे बघ, ते मला तुम्ही सांगू नका आम्हाला बरं का. पंधरा वर्ष जेलमध्ये काढल्यात, मला शिकू नका. ती जागा कोणाची आहे?
आव
ग्रामपंचायतची असो नाही तर कोणाची असो, माझ्या दारात गणपती बसून देणार नाही.
नाही, पण हे खरंय, तुझं मार खाल्ल्याशिवाय माझ्या दिवसाची सुरुवातच होत नाही.
हो ना.
हा
बायकांचा स्वभाव असतो, ते थोडस बोलतात आडवं तिडवं, आणि मग त्यांनी जर किती आडवं बोललं तरी आपण ऐकून घ्यायचं.
खरंय खरंय
अरे काय खरंय खरंय काय खरंय खरंय काय गोष्ट चालली की ते खरंय खरंय.
खरंय खरंय खरं.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.